खाचे ते आता राशन दुकानाच्या पुढे उभा आहे. 45 रुपये किलोचा भात खायचं. आणि आता त्याला विचारलं पिशवी घेऊन इकडं कुठं राशन दुकानला गेलतो. त्याला विचारलं का फुकट आलेत ना, मग पहिलं का तुला रुतत होते का? याला उत्तर कळलं का? सगळ्यांना स्टेप आहे, मला आहे, तुम्हाला आहे, सगळ्यांना. देव सगळ्याच आहे, देव सगळ्याच आहे, देव सगळ्याच्या हृदयात आहे. पण तुम्ही पहा, काम दाखवणारी शक्ती त्याच्या हातात आहे. तुम्ही माहीत सुद्धा नव्हतं कोणाला. आता हे जुने जुने सांगतील आमच्या काळात मानमोडी आली, मागच्या काळात आली, आता प्लेग आला, आता जे आला त्यानं सगळ्यांना शिकवलं. याचं उत्तर असे, आता सावध झाला तरी पण तुम्ही सावध कशामुळे माहिती का? मला अजून एक बरं वाटलं, तुम्ही एवढे खिटून बसलात, तुमच्या ध्यानातच नाही. फक्त एवढं तरी करा, माया पाया पडाय कोणी येऊ नका. आता ही दोन चार जणांना झालाय घोटाळा, तुम्ही पडलात, आम्ही मग एकत्र बसलोय, उद्या नाही तुम्ही पॉझिटिव्ह निघू, तुम्ही मला धरणार पहिलं. खडके बाबा गावात बोलवा पहिलं, त्याला येडे बाबेला बांधा, कारण ते ना आमच्या गावात. पण एक उत्तर आहे का, आपली प्रतिकारशक्ती चांगली असली का काही होत नाही. आपली काय पाहिजे प्रतिकारशक्ती. आता काही लोकांचं असं मत आहे, ह्या काळात अंडे खाल्ले की प्रतिकारशक्ती वाढती, म्हणून लोकांनी माळा काढल्या. नाही, काही जे होते ना साधारण माळकरी, म्हणजे आषाढीला घालणार, कार्तीला काढणार, ह्यांना घोटाळा केलाय. श्रावणात सोमवार धरायचं, गटरा मुशाला खायचं, ही जी पाप आहे का नाही? आता उत्तर आहे का, पाप म्हणजे काय? आता लोकांना माहित नाही पाप म्हणजे काय. आता आपण म्हणतो साधारण पाप, पण तुम्ही त्याला माहिती. आता तुमचं आमचं तरी बरं आहे साहेब, रात्री तुम्ही टीव्हीला बघितलं असतं ना, तालिबानमधल्या तालिबानी लोकांनी अफगाणिस्तानामधला एक माणूस फाशी देऊन मारला. मारल्यावर त्याला हेलिकॉप्टरला खाली बांधलं आणि सगळ्या त्या गावात फिरवलं. का दहशत व्हावं. एकमेकावर टपलेले, त्याच जातीचे, पण धर्म अंध झालेले, काही कळत नाही. आपण बरे, कोरोनापेक्षाही सावट वाईट आहे त्या भागात. ती आपल्यालाही धोका आहे, पण आपल्याला धोका आहे, पण आपण जर हे टिकवलं तर धोका नाही. आता तुमच्या गावात किती मिलिटरी मॅन आहेत? 29 जवळजवळ. मग आपले लेकर आहे का नाही आपलं रक्षण करते तिथं. ते जरी तुमच्या गावासाठी नाही, जगासाठी नाही, सगळ्यांसाठी. कुणाचा तरी मुलगा असा आहे की ते आपल्यासाठी आहे. खरंच सांगा, मिलिटरीत नसेल ते काय आपल्या गावात यायला काय लागते त्यांना? आपल्या देशात नाही का येणार? याला उत्तर असे, कुणीतरी आपल्यावर उपकार करते आणि त्या उपकाराची परतफेड आपल्याला द्यायलाच पाहिजे. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐशी लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
लेकराचं हित करणारे जगाच्या पाठीवर मायबाप आहे. तुम्ही पहा बरं, आता तुम्ही शाळा जाता का दोघे? तू जातो ना शाळेत? काय नाव तुझं? हा, स्वामीनंद. उभं राहा बरं. वा, तिकडं बघ. मला कळत नाही, माझ्याकडे पाहते आणि स्टँडकडे दिसत आहे. असं ते, असं ते. अरे स्वामीनंद, उभा राही ना, उभा राही एकदा एकदा. ए, तुला आजी आवडती का आई? पाहिलं ना आजी? आजी लई बोलती, बया बया बया, मा पप्या काय खाईन, मा नातू काय खाईन, खेकडं खाईन ती कबर. आता ते एवढं वज व्हायचं, कीर्तनाला आणायचं, सगळं करायचं. ते म्हणते आई आवडती, कारण खटकाच डोक्यात. आणि सहज सांगा तुम्हाला, त्यानं म्हणायलाच पाहिजे होतं मला आजी आवडती किंवा दोन्ही. आता आम्ही सांगा तुम्हाला, आम्ही खरं तर आजीमुळेच घडलो. आता आपण सगळे कुणा कुणामुळे? आता ते जुने जुने आपल्याला आजी नाही का? आजी आईकडली असो किंवा वडिलांकडली, पण आजी प्रेमच वेगळं. तुम्हाला माहिती आहे का, आईला तेवढा वेळ देता येत नाही, पण आजीला पूर्णपणे वेळ देता येत नाही. म्हणून आजी पाहिजे. तुम्हाला माहिती, आळंदीमध्ये ज्ञानोबराची आजी मामा लोकांनी तिकडे घेऊन गेल्यामुळे आळंदीत वनवास झाला. आळंदीकरांनी ज्ञानोबराला त्रास का दिला? मामाच्या इथलं कुणीच नव्हतं राहिलं, कुणीच नाही. म्हातारी होती ती घेऊन गेले आणि चारही भावंड वनवासी झाले. मामाच्या घरचं कुणीतरी पाहिजे, मामा पाहिजे, पण शकुनी नकोय. हे मामा असते पण <laughs> शकुनी नकोय का? अख्ख्या कौरवाचा नाश कुणी केला? मामा. आणि तुमच्या आमच्या जीवनात मामा कसा असावा? मामाच असा असावा, हंबीरराव मोहिते पाटलांसारखा असावा. हंबीरराव मामा म्हणजे शंभूराजाचे सावत्र मामा, सख्खे नाही. आता तुम्ही पहा बरं आई, तुम्हाला खरं सांगा मला, तुम्ही एवढ्या आजी, सगळ्या आजी, तुम्हाला सोनं जास्त आवडतं का नातू? अवघडच झालं. या म्हणते तू काय लुटाय आला का काय बाई? मला ट्रबल वाढव थोडा, लय खास काम आहे. सिस्टीम वाला क्वालिटी मस्त का? लग्न झालं की नाही तुझं? करायचं का? गावातलं गावातलं भाऊ नाही? हा, बरं आहे. 2-3 महिने तुलाही काम करायचं नसेल.
7-8 2 वर्ष झाले कोणचं नाही, सगळ्यांचंच बंद झालं हो. कुणाचंच नाही ठेवलं. सिस्टीम वाल्याच ए ए ए अरे अरे अरे. काय झालं काय बाबा आता काय जायचं का नवीन जायचं का? तिथंच बस ना चटई त्याला बाप. आपल्याला काय माहिती म्हणायचं पाणी सांडलं होतं, पकवाजाचं पाणी सांडलं होतं म्हणायचं. आपल्याला काय करायचं तुम्हाला माहिती, पोरं नाही क्वालिटी. आता त्याला बोलल्यामुळे दुसरे उठायचं नाही. विठाला विठाला विठाला. जगाच्या पाठीवर आता मी तुम्हाला बोल, तुम्ही माझे आईबाप म्हणून मी तुम्हाला बोलणार का, मी सुद्धा बीड जिल्ह्यातलाच आहे. माझ्यावर लय मोठे आशीर्वाद तुमचे. आम्ही महाराष्ट्रभर फिरलो, 5-50 वर्ष फिरायची गरज नाही, 7-8 वर्ष फिरलो मी बस. आणि पोराला सांगा कमी वेळात काम जास्त करायचं, कमी फिरायचं. मी दर वर्षाला 1,10,000 पळायचं, पण फायदा काय झाला माहिती का, पुन्हा पळायचीच गरज नाही आता, काही नाही, टेन्शन नाही. उलट 7-8 किलो वजन वाढलंय आता, कामच नाही राहिलं ना काही, खाणे आणि बसणे, काही काम नाही, चिंतन करण्याशिवाय काम नाही. आणि सहज सांगू का, चिंतनानं देह पवित्र होते. आता तुम्ही पहा बरं, ह्या सप्त्याचा फायदा सांगू का तुम्हाला, एनर्जी ऊर्जा असते का नाही, ही निर्माण होते. आणि ही ऊर्जा कशी असते, ती आपाप येते, संगतीत येते आणि मन असं प्रसन्न होतंय. नसन तर पुरावा सांगतो, अटॅक येत नाही. आमचे 10-12 वारकऱ्यामधले 2-3 वारकरी गेलेत. आता आमचे दादा आले तिथं, आजी परवा गेलेत आमच्याकडे. का गेल्या याचं एकमेव कारण आहे, संगत कमी झाली. तेच तेच वर्षभर आपल्याकडे दिंडे असायचे 4-5 माझ्याकडे, त्यातल्या 3 दिंड्यांना आजी असायची, आनंदच घ्यायची म्हातारी, इतका आनंद घ्यायची की आणि 10-15 किलोमीटर चाललं की ऊर्जा वाढते माणसाची. हे नेमकं काय झालं माहिती, तेच चूल तेच सगळं, तिथंच बसायचं, त्यांचंच ऐकायचं. ह्याच्यासाठी थोडं मन मोकळेपणा. कीर्तन काय ऐकावे, जीवनाचं सार कीर्तनात आहे. कीर्तनाच्या माध्यमातून जीवन बदलण्याचं साधन कीर्तनामध्ये सांगितलं जातं. कीर्तन म्हणजे नुसतं परमार्थ म्हणून नाही. तुम्ही पहा, कीर्तनात एक मोठा आनंद आहे की नाचता बी येत. नाचू कीर्तन तिरंगी, नाचू कीर्तन तिरंगी, नाचू कीर्तन तिरंगी, नाचू कीर्तन तिरंगी. नाचू कीर्तनात रंगी, ज्ञानदीप लावू जगी. नाचू कीर्तन तिरंगी, नाचू कीर्तन तिरंगी.
2 वर्षामध्ये नाही नाचता आलं, नाचता आलं नाही, त्याला कारण असे, देवही नाचायचे, नाचता नाचता देवाचा आणि सावध होई देवाईसा.
गळा बोले
कबीरदास महाराजांना सावध व्हायला सांगावं, तुम्ही भाग्यवान आहे. आपल्याकडे पोथी असते, रामायण असतं ना आपल्याकडे, रामायण नसतं तुमच्याकडे? 12 महिने रामायण असेल ना, लक्ष्मण शक्ती तुमच्याकडे नाही का? तेवढे 12 महिने ठेवतो ना तुम्ही खरंच. ते रामायणाचं काय होतं माहिती का, म्हाताऱ्या माणसाला पोरायला ऐकायला 12 महिने रामायण काय लावायचं, 2-3 माणसं पण सांगणार वाचणार पाहिजे आपल्याकडे, ते महत्वाचं. वाचणार असतील पण सांगायचं अवघड आहे. रामायणाचा अर्थ आनंद काय माहिती का, वर्षभर ते ऐकता येत. आता आपल्याकडे घोटाळा आहे जरा, लक्ष्मणच ताईट आहे म्हणजे रामायणच करायचं काय. लक्ष्मण आणि राम टकाटक. मला पिंपरवाडीला येताना काय वाटतं माहिती आहे का, दुसरं काही नाही, आनंद कोणता, सगळेच माणसं तगडे येतो. आणि नेमकं काय होतं आपल्या गावात, सगळे तुम्ही कीर्तनला बसतात, ही एक लय मोठा आनंद आहे. तुम्ही सगळे बसले नसते ना, मग कुणाला सांगायचं कीर्तन? तरुण मुलं कीर्तनाला पाहिजेत, म्हातारे माणसाचं काय काम आहे. आता आमच्याकडे रामायण लावित ऐकाय फक्त कौशल्या आणि दशरथ, सीता लेकरं सांभाळती, राम वनवासाला गेला. काय उपयोग येते की? अहो आमच्याकडे लक्ष्मण उठायला सकाळी रात्रभर असतं का नाही तुमच्याकडे? रात्रभर अखेरात. आता इकडे काय गरज आहे, आता आपल्याकडे निम्मे लक्ष्मण संध्याकाळी कोमात असते, इथं नाही. पण हे बोलण्याचा मतीत अर्थ आहे. तुम्ही पहा आनंद कसा असतो, आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदच पाहिजे. आता ते माणूस दिसायला कसं बी असू जा, पण ते आनंदी पाहिजे. ते काय आता पहा तुम्ही, आता तोंडाला मास्क लावायची पद्धत आली, आता ते लय खास काम आले ते, त्याच्यामुळं फिट बसले तोंड, कुठं बोलायची गरज नाही. पण ह्या तोंडाला लय वाईट काम करेल, निवडणुकीत वाईट काम, व्यवहारात, लग्न मोडण्यात. फक्त कामाला काय माहिती नसेल तर सहज आहे का, कोरोनाने सगळे अवयव मोकळे ठेवलेत, फक्त काय बंद केलंय? कोणच्या कानाला पट्टी आहे का? नाकाला? फक्त कशाला पट्टी? तोंडाला. तोंडाला का? हे तोंड कुठं तोंड घालीन, हे भरवासच नाही याचा. हे ना कोणाचा व्यवहार नीट होऊ दिला. आपल्याकडे जमीन आता विकाय काढल्यावर लगेचच विकल्या जाते का अंधारात व्यवहार होतो का उजाडात? कधीच घुंगटी टाकून नाही आता. का व्यवहारच होऊ देते नाही लोक. लग्न जमलं किंवा जमवायचं हे सुद्धा जर भावकीला कळलं किंवा नातेसंबंधाला कळलं तर ते पहिला फोन येतो, आणि आल्यावर जर त्यांना रिस्पॉन्स चांगला असेल तर मुलगी दिली जाते, नाही तर नाही. याला कारणीभूत फक्त तोंड नाही. आणि हे एकदा फिट बंद करून टाकले तर ही नासकबी आहे, याच्यामध्ये विषाणू आहे. आता मी जरी तुमच्या पुढे बोलत असेल, खरंच मला धोका आहे. तोंड बांधल्याशिवाय प्रवासाला जाऊच नाही, हा नियम आहे आता.
आम्ही सुद्धा तोंड बांधतो आता वाटानं, पण पोलीस दिसले पोलीस दिसलं ना मग तोंड बांधित. आपल्या बीडमध्ये एकानं काय केलं, पोलीस पुढून दिसलं, पत्नीला म्हणला आता लय अवघड झालं, हनता येते तोंडालाच नाही काही. ते म्हणली मग रुमाल बांधा, तो म्हणला आणलंच नाही. ते म्हणला मग तुझ्याकडे काय असतं? तर ती म्हणली माझ्याकडे स्कार्फ आहे, मी माझं बांधले तोंड, तुमचं तुम्ही फटके खा. आता ह्याला वाटलं हानीन ते पोलीस मारायचे ना. हे म्हणलं तुझ्याकडे काहीतरी असेल तर ते. ती म्हणली पदर सोडून काहीच नाही माझ्याकडे. तिनं गाडीवर बसल्या बसल्या पदर दिला, ह्याचं तोंड आवळलं तिनं. आता ह्या दोघांचंच गाडीवर झालं, काय झालं काय माहिती, पण ते पोलिसांनी गाडी उभा केल्यावर ते मरणाचे हसायचे दोघं तिघ जण. ती हे म्हणलं त्याला का हसत आहे? ते म्हणलं कोणत्या कंपनीचं मास आहे? तो म्हणला तू मारशील म्हणून बायकोच्या पदर अडलं काय मास काय काय खरं नाही, कोण कवा काय बांधत, प्रक्रिया लय अवघड आहे. मी आंबेजोगाईला गेलतो, कोरोना कोविड सेंटरला जायचं आणि ती मोठा दवाखाना आहे आंबेजोगाई. आम्ही लातूरून आलो आणि चौकात पोलीस दिसले. आता मला सुद्धा भानगड झाली, काय तोंडाला बांधावं, मी कॅरी बॅग बांधली, मरू जाऊ तेवढी वेळ तर आणून द्यायची ना. पण ते का आपल्या जीवासाठी महत्वाचं आहे. तुम्ही पहा बरं, नासका आहे, नासका आहे, पण हे पुन्हा मिळणार? सांगा बरं मला, आपण सगळे तरुण मंडळी पुन्हा ह्या पिपरवाड्यात यायचे? अरे हे जुने जुने बाबा तुमच्या देखत एवढे लोक गेले, येणार आहेत परत वापस येणार आहे? पण हे गाव आपल्याला कधीतरी विसरायचंय. माझं गाव नाहीच आहे, मला इथं राहायचंय कवर, आलो कशाला आणि जायचंय कुठे, इथून पुढे ध्यानात ठेवायचं, काहीच उपयोग नाही. किती ओढावड करा, शेवटी काय 1500 कोटी रुपये माणसाकडे पैसे, संपत्ती अमाप, गाड्या भरपूर, पण मेल आणि फुलं टाकायत माणूस नाही का? ए, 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 ए. त्याला वाटलं मगापासून एकटंच बोंबलत आहे, हे चिटकून बसले, मांडी घालून बसला असं इकडे सारखं, जशी चूल करून दिली आहे, चहा उकळायचं मला प्यायला. की मान लय खराब, मान लय वाईट काम. पोरं म्हणजे कलाकार काम आहे. आमचं पोरग मला म्हणत होतं पप्पा मला यायचं सोबत मग अशी. हे आमची मंडळी लय खास. ती म्हणली पप्प्या तेव्हा बापाला जाऊ दे, तू नको जाऊ. तो म्हणला मला जा म्हणती, मला नको म्हणती, पप्पाला जा म्हणती, काय कारण आहे? ती म्हणली त्यांचा विमा काढला. हा गेला तरी चालेल, आता याचं काही काम राहिलं? आता हिने करी बाबा खरं सांगा बरं, आपलं काय काम राहिलं नाही?
नाहीच राहिलं. काय खरंय आता आपलं काम. शेवटी आपल्याला आपली घरातली पत्नी काय म्हणणार माहिती का, पप्या तो तो बाप तो तो आज आपलं कामच नाही राहिलं. आणि ही सगळे स्वार्थी लोक आहेत, मी नाही तुम्ही नाही सगळे. माझं एक वैयक्तिक मत आहे, पिंपरवाड्यामध्ये हे म्हणजे ह्या गावामध्ये एवढ्या संकटामध्ये काहीच झालं नाही, याच्यासारखं कोणतं भाग्य आहे? किती मोठी कृपा आहे महाराज. इंदोरीकर महाराजांच्या गावात 45 माणसं गेले, एक नाही, किती 45. आम्ही ज्या गावात राहतो त्या गावात 15 माणसं गेले.